दूध भाकर असेल तर दूध भाकर, चटणी भाकर असेल तर चटणी भाकर, भाजीपाला असेल तर भाजीपाला, जे असेल ते खातो मी.
<chuckles>
संदीपानजीच्या स्वभावात काहीच बदल झाला नाही.
हं.
मला भेटण्यासाठी कोणाच्या वशिलेची गरज नाही, कोणाच्या चिठ्ठीची गरज नाही, काही प्रेशर येत नाही. सवय आहे मला, काही प्रेशर नाही वगैरे. सगळ्या जसं काम येईल, जसं नागरिक येते, जसं काम सांगते तसं काम करण्याचा मी प्रयत्न करतो. 2024 हे निवडणुकीचं वर्ष आहे. 500 वर्षापासून आपण वाट बघत होतो की राम मंदिर झालं पाहिजे, त्याची प्राणप्रतिष्ठा ही 24मध्ये होते, त्याच्यामुळं हे वर्ष चांगलं आहे.
बरोबर.
एक दिवस एका कार्यकर्त्याने मला 1-1:30 वाजता फोन केला.
बरं.
मला वाटलं काहीतरी अर्जंट काम असेल, म्हणलं कशासाठी फोन केला?
हं.
हक्काचा माणूस म्हणून सांगतात ते, आणि मी त्यांचे फोन घेतो म्हणून ते सांगतात.
हं, हं. हं, हं.
आमचे कार्यकर्ते आलेले जेवायला, त्यांना जशी सर्व्हिस चांगली दी.
बरं.
मग त्यांनी 2-3 वेटर ठेवले त्या टेबलजवळ.
बरं.
आणि त्यांचं जेवण झाल्यावर मला फोन आला.
<chuckles>
मला वाटलं आता काय झालं, तर ते म्हणे, साहेब तुम्ही सांगितल्यामुळं आम्हाला सर्व्हिस चांगली भेटली.
हं, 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 हं. <chuckles>
आणि कधी कधी गाडी चालली तर नांगर हाणणारा, वखर हाणणारा, ट्रॅक्टर हाणणारा मला हात करतो, मी त्याला हात करतो, एक आनंद वाटतो.
हं, बरोबर.
आणि तो गावात जाऊन सांगतो मला भुमरे साहेबांना हात केला, मी शेतात होतो.
तुम्हाला सर्वात जास्त विचारला जाणारा प्रश्न कोणता आहे?
किंवा ह्या माणसाला आज 35 वर्ष राजकारणात झाले, आता कॅबिनेट मंत्री आहे, पालकमंत्री आहे, पण डोक्यात हवा गेली नाही.
हं.
औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर व्हावं हे बाळासाहेब, वंदनीय बाळासाहेबांचं स्वप्न होतं. आणि मी पालकमंत्री झाल्याच्या नंतर हे नाव होतं, याच्यापेक्षा मला दुसरा आनंद कोणता नाही.
हं.